कर्नाटक राज्यामधील वाडी या ठिकाणी असणारे प्रसिद्ध हजरत ख्वाजा सय्यद मोहम्मद बादशाह कादरी चिस्ती यमनी कादरी रहमतुल्ला अलहे यांचे उरूस येत्या आठ जुलैपासून सुरू होणार आहेत. दरम्यान या उरुसांमध्ये नागरिकांनी उपस्थित राहावं असं आवाहन ख्वाजा सय्यद अबुतुराब शहा कादरी यांनी केलंय. कर्नाटक राज्यामधील वाडी या ठिकाणी असलेले प्रसिद्ध हजरत ख्वाजा सय्यद मोहम्मद बादशाह कादरी चिस्ती यमनी कदरी रहमतुल्ला अलहे यांचे उरूस दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. यावर्षी अठ्ठेचाळीसावा उरूस साजरा करण्यात येणार आहे. उरूस आठ जुलैपासून सुरू होणार आहे. आठ जुलै रोजी सर्व धर्म संमेलनाचं आयोजन करण्यात आलं आहे. नऊ जुलै रोजी संदल मुबारक असणार आहे. दहा जुलै रोजी चरागा तर मैफिले कुल अकरा जुलै रोजी संपन्न होणार आहे. तरी या उरुसाकरता सर्वांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन हजरत ख्वाजा सय्यद अबुतुराब शाह कादरी चिस्ती यमनी बंदानवाजी तुराब कदरी यांनी केलंय. हलकट्टा या ठिकाणी सर्वधर्म संमेलन साजरा होणार आहे. हे संदल हैदराबाद या ठिकाणावरनं याची सुरुवात होते आणि रेल्वेनं प्रवास करत करत वाडी जंक्शन जिल्हा कलबुर्गी पर्यंत येते. संदलचे मोठ्या उत्साहामध्ये वाडी जंक्शन या ठिकाणी स्वागत करण्यात येतं. यावेळी संदलसाठी अनेक राज्यांमधनं नागरिक या उरुसांमध्ये सहभागी होत असतात, अशी माहिती ख्वाजा सय्यद अबुतुराब शहा कादरी यांनी दिली आहे.
अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू. सल्ली अला रसूल करीम. अम्मा बाद, फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम. मौज़ूद नाज़रीन, अड़तालीसवां उर्स कदीर निगाह करीम हज़रत ख्वाजा सय्यद मोहम्मद बादशाह कादरी चिश्ती यमनी कदीर रहमतुल्लाह अलैह बसद अकीदत व एहतराम मनाया जा रहा है और नौ जुलाई तेरह मुहर्रम संदल मुबारक होगा और दस जुलाई चौदह मुहर्रम हराम को सुबह बाद नमाज फजर संदलवानी और बाद नमाज ज़ोहर सेमिनार का इनेकाद अमल में आएगा और बाद नमाज ईशा जलसा अज़मत औलिया और महफिल समा का एहतमाम होगा और दस ग्यारह जुलाई को महफिल कुल सलात व सलाम पर उसका एहतमाम अमल में आएगा और नौ जुलाई को सुबह नौ बजे हैदराबाद से स्पेशल ट्रेन चलेगी जो तीन तीन में तीन बजे वाड़ी पर उसका इस्तेमाल होगा. व आखिर दावाना अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन.
शाविद शेख, सी चोवीस तास, संगमनेर.